राहुरी शहरामधील विद्यामंदिर प्रशालेमध्ये इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी दिवस निरोपांचा सोहळा शुभकामनांचा या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवर प्रमुख पाहुण्यांनी तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन केलंय. तसेच इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या सिनियर्सना बारावी बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मोठ्या उत्साहात हा शुभेच्छांचा आणि निरोपाचा कार्यक्रम पार पडलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जीवनाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावरती येत असताना विद्यार्थ्यांनी आठवणींना उजाळा देणारा आणि पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देणारा बारावीचा निरोप समारंभ अर्थात दिवस निरोपाचा सोहळा शुभकामनांचा हा कार्यक्रम राहुरी येथील कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य कैलास अनाप सर हे होते. अकरावीच्या विद्यार्थ्यांनी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्यांनी शिक्षक आणि मार्गदर्शक प्राध्यापकांचा पेन आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार केलाय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी भविष्यासाठी मार्गदर्शन करताना म्हटलंय की स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्यासाठी ठाम ध्येय, जिद्द आणि कठोर मेहनत या तीन गोष्टींचा स्वीकार करावा. शिक्षण ही केवळ परीक्षा पास होण्याची प्रक्रिया नाही, तर जीवनभर ज्ञान मिळवण्याची प्रवृत्ती असावी. आपल्या शाळेचे आणि शिक्षकांचे ऋण कायम स्मरणामध्ये ठेवा आणि जीवनात चांगले संस्कार रुजवा. प्राचार्य कैलास अनाप सर यांनी विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या अनुषंगानं महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. त्यांनी यंदा एच एस सी आणि एस एस सी बोर्डानं राबवलेल्या कॉपीमुक्त अभियानाविषयी माहिती दिली आहे आणि प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरं जाण्याचं आवाहन देखील केलंय. त्यांनी स्पष्ट केलं की शालेय जीवनामध्ये शिक्षक जसे तुमच्या मागे लागतात तसे कॉलेज जीवनामध्ये कोणीही लक्ष देणार नाही. त्यामुळे इथे घेतलेले धडे पुढील वाटचालीमध्ये महत्त्वाचे ठरतील.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अकरावी शास्त्र शाखेची कुमारी रुद्राक्षी धेंडे या विद्यार्थिनीनं केलं आहे. प्राध्यापक रवींद्र घनवट आणि संजय भडके यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असे संदेश दिलेत. तसेच सुलेम शेख, समृद्धी साठे, ऐश्वर्या फलके, तन्वी चोरडिया, भक्ती कासार तसेच प्राजक्ता शिंदे, आसमा शेख, आशुतोष शिरसाट, भीमराज गडदे आणि प्रेम साळवे या विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत भावनिक मनोगत व्यक्त केली आहेत. कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापक रवींद्र घनवट यांच्या आभार प्रदर्शनानं झाला आहे. संपूर्ण कार्यक्रमाच्या वातावरणात विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थित पाहुण्यांच्या मनामध्ये संमिश्र अशा भावना बघायला मिळाल्यात.
नमस्कार, मी कैलास आ श्री कैलास अनाप, राहुरी एज्युकेशन सोसायटीचे कनिष्ठ महाविद्यालय राहुरी प्राचार्य. आज आम्ही आमच्या इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ निरोप दिलेला आहे. आमच्या परंपरेनुसार आम्ही सुरुवातीला अकरावीला जे नवीन मुलं येतात त्यांचं स्वागत बारावीचे मुलं करत असतात आणि बारावीचे मुलं जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा अकरावीचे मुलं त्यांना निरोप देत असतात. त्या पद्धतीने आज बारावीच्या मुलांना निरोप दिलेला आहे आणि हा निरोप देताना निरोप समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला पत्रकार श्री राजेंद्र वाडेकर साहेब, त्याचबरोबर जोशी सर आणि मनोज साळवे सर हे उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना अगदी योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी परीक्षेला जाताना त्यांना काय तयारी करावी लागते याबाबतही मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्र त्याचबरोबर यावर्षी एच एस सी आणि एस एस सी बोर्डाने कॉपीमुक्त अभियान राबवलेलं आहे, राबवत आहेत. त्यानुसार प्रत्येक केंद्रावर अगदी स्ट्रिक्टपणे परीक्षा घेतल्या जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांना योग्य असा न्याय देण्याचा प्रयत्न बोर्डाने केलेला आहे. त्याबाबतही विद्यार्थ्यांना वेळोवेळी कॉलेजमध्ये पण आणि निरोप समारंभाच्या वेळी पण आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त आणि भयमुक्त असं पेपर लिहिण्यासाठी मार्ग मार्गदर्शन केलेलं आहे. तरी या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या संस्थेच्या वतीने मी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेला जेवढे काही विद्यार्थी बसलेले आहेत राहुरी शहरामधून त्या सर्वांना मी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
दैनिक दिव्य मराठीचे राहुरीचे वार्ताहर आदरणीय श्री राजेंद्रजी वाडेकर, तसेच दैनिक जनप्रवासचे आपल्या विद्यालयाचे शिक्षक श्री समीर शेख सर, त्याचप्रमाणे श्री जोशी, उपस्थित सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मला जाणीव आहे तुम्ही कंटाळलात. ते अगदी दोन मिनटं फक्त तुम्ही जर सरळ बसलात तर मी तुम्हाला दोन मिनटात माझ्या मनातल्या भावना एका कवितेच्या माध्यमातून, कारण बरेच आता शीघ्र कवी या दरम्यानच्या काळात होत असतात, प्रत्येकाला मनातल्या भावना व्यक्त करायच्या त्या कवितेच्याच माध्यमातून. मला या ठिकाणी जीवनातील प्रवासावर एक छानशी कविता आवडलेली आहे विंदा करंदीकरांची. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य विंदा करंदीकरांची कविता आहे. त्या कवितेतनं या ठिकाणी कविवर्य काय सांगतायत नीट ऐका फक्त. असे जगावे दुनियेमध्ये लावणी आव्हानाचे अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये लावणी आव्हानाचे अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नीट ऐका, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामांची नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला पिडतानाही चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, ओळी खूप छान आहेत. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नीट ऐका पुढल्या ओळी. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून घेताना. पुढच्या ओळी खूप जीवनाला प्रेरणा देणारे आहेत. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही, जीवनातला प्रवास आपला कसा आहे हे सांगणाऱ्या ओळी. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा घेताना. स्वर कठोर या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून आयुष्यामध्ये द्यावे उत्तर. मित्रांनो.
ओके, आम्ही बारावीमध्ये आहोत. मुळात हे वाक्यच जणू आपण शालेय जीवनाच्या पीकवर म्हणजेच टोकावर उभे असल्यासारखी फिलिंग देऊन जाते. मला माहिती आहे की बारावीच्या स्टुडंट्सच्या मनात गोंधळ उसळला असेल आणि पोटात जणू गोळाच आला असेल फॉर their board exam. पण या शाळेला, येथील छोट्या छोट्या गोष्टींना तसेच आपले फ्रेंड्स, आपले टीचर्स यांना सोडून जाण्याचे दुःखही वाटत असेल.
पण आज तुम्ही तुमच्या मनात साठलेल्या सर्व फिलिंग्स, सर्व आठवणी आमच्यासमोर शेअर करा, जेणेकरून तुमचे शाळेप्रती आणि येथील शिक्षकांप्रती असणारे प्रेम आणि आदर त्यामधून दिसेल. Motivational words. I hope so बारावीच्या विद्यार्थ्यांच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मान्यवरांकडून भेटली असतील. तेव्हा आज आपल्या या कार्यक्रमात अकरावी आणि बारावीचे स्टुडंट तसेच मान्यवरांनी अगदी मनमोकळेपणे आपली मतं मांडली. संमिश्र भावनांनी भरलेला आजचा कार्यक्रम, ज्याचे नाव आहे दिवस निरोपाचा सोहळा शुभकामनांचा. आज आपल्या बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला आहे. आज ते या शाळेतून जाताना हे विद्यार्थी सोबत घेऊन जाणार संस्कारांची, शिकवणींची आणि आठवणींची शिदोरी, शिदोरी जी कधीच संपणार नाही. कडू गोड आठवणींनी बहरलेले आपले बालपण याच शाळेत फुलले आणि कधी शिस्तीत तर कधी खोडकरपणा करत बारावीपर्यंत आपण कधी पोहोचलो हे लक्षातसुद्धा आले नाही. पण या शाळेने येथील शिक्षकांनी शिकवलेले धडे आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात गिरवण्याची आता वेळ आली आहे. टीचर्सनी ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत त्याप्रमाणे जिद्द आणि चिकाटीने स्टडी करा. Success is waiting for you आणि आपल्या शाळेचे नाव उंचावेल असाच रिझल्ट घेऊन या. हंड्रेड पर्सेंट निकालाची गुरुदक्षिणा या शाळेला देऊन शाळेच्या आणि गुरुजनांच्या मेहनतीला सार्थ ठरवा. शेवटी एकच म्हणेल, अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो इरादों का इम्तिहान बाकी है, अभी तो तौली है मुट्ठी भर ज़मीन, अभी तो तौली है मुट्ठी भर ज़मीन, अभी तोलना आसमान बाकी है. Best of luck to all the twelfth standard student for your board exam. May all the good opportunities knock at your door.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.